नमस्कार मित्रांनो,
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
समोरच्या दृश्यातून आपल्या लक्षात येत असेल की या डोंगरावरती अतिशय छान धुके पसरलेले.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
निसर्गाची अद्भुत किमया पाहताना मनाला जो आनंद होतोय
सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना.
त्याची तुलनाच आपण कशात करू शकत नाही. कारण या निसर्गाच्या सानिध्यातून बरेचसे प्रश्न, बऱ्याचशा गोष्टी या निसर्गातून आपल्याला शिकावयास मिळतात.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
म्हणून वारंवार या हराळी परिसरामध्ये मी सकाळी मॉर्निंग वॉकचा अनुभव हा घेत असतो.
तुझ्या दारी
कारण एवढे सुंदर क्लायमेट मला तरी या खंडाळा तालुक्याच्या परिसरामध्ये हे एकमेव असे ठिकाण मला असे वाटते की अतिशय छान
उन्मादाचा मळ विठ्ठलाची आस वाढावी सरळ, ईशाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
वातावरण आहे. आणि ह्या समोरच्या दृश्यात आपण डोंगर बघू शकता. ह्या धुक्यांमुळे आपणास दिसणार नाही, परंतु ह्या डोंगरावरती एक कडजाईचे छान असे देवीचे मंदिर आहे. आता पुढच्या आठवड्यामध्ये या नवरात्र उत्सवामध्ये खूप छान मंदिराची सजावट केली जाते आणि या मंदिरास लाखो भाविक ह्या नवरात्र उत्सवामध्ये भेटावयास येतात. आपणही या, आपणास नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. Good morning friends. आज सकाळी मॉर्निंग वॉकला या हराळी रोडला आलेलो आहे. समोरच्या दृश्यामध्ये आपण बघू शकता अतिशय छान ढग त्या डोंगरावरती आलेले आहेत. हा जो इथला जो परिसर जो आहे हा इतका मनाला मोहून टाकणार आहे की परत परत या ठिकाणाला भेट द्यावीशी वाटते. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आल्यावर इतके छान वातावरण आहे आणि त्या वातावरणामुळे पूर्ण दिवसभर मनाला एक ऊर्जा मिळत असते. त्यामुळं मी नेहमी या परिसरामध्ये फिरावयास येत असतो. या मित्रांनो, मॉर्निंग वॉकचा आनंद घ्यायला. Thank you.